आरसीएफकडून शेतकऱ्यांना खताचा अपुरा पुरवठा. रायगड जिल्ह्यातील थळ येथे आरसीएफचा खत निर्मिती कारखाना असतानाही उरण आणि पनवेल तालुक्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगामात गंभीर खत टंचाईचा सामना करावा लागतो. खत खरेदीसाठी कृषी केंद्राकडे गेल्यावर अनेकदा खत उपलब्ध नसल्याचे सांगतात. त्यामुळे कंपनी व्यवस्थापनाने याकडे गंभीरपणे लक्ष देण्याची मागणी शेतकरी करत आहेत. सध्या भात लावणीची कामं अंतिम टप्प्यात आलेली आहेत. पावसाने यंदा वेळेआधी हजेरी लावल्यामुळे शेतकऱ्यांना दो बार ती बार पेरण्या कराव्या लागल्या. त्यातच भात रोपांची कमतरता असून देखील काही शेतकऱ्यांनी भात रोपे विकत आणून रोपांची लागवड केली. मात्र आता रोपांच्या वाढीसाठी खतांची गरज असताना खतच उपलब्ध नाही. त्यामुळे पिकांना खताची मात्रा देण्याची कामे खोळंबली आहेत. दरम्यान तीन ऑगस्ट रोजी कोपरोली येथे आरसीएफकडून आलेल्या पंचवीस टन खताचा साठा काही तासातच संपला. यावेळी प्रत्येक शेतकऱ्याला केवळ दोन बॅगा मिळाल्या तर अनेक शेतकऱ्यांना काहीही मिळालेलं नाही. स्थानिक कृषी केंद्रामध्ये खत नाही. शेतकरी दिवसभर रांगेत उभे राहून माघारी परतत आहेत. पिकांना खत न मिळाल्याने उत्पादनावर परिणाम होण्याची भीती आहे. त्यामुळे कृषी विभागाने विक्रेत्यांना बफर स्टॉकचा वापर करून खते उपलब्ध करून द्यावी, अशी मागणी शेतकरी वर्गातून करण्यात येत आहे.
अशाच अनेक घटना आणि बातम्या जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा आमचं यूट्यूब चॅनल K V news आणि इन्स्टा पेज Krushival न्यूजला फॉलो करा.